मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि देशातले, राज्यातले लाखोच्या संख्येने युवक त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून आपल्यामार्फत मी सर्व महाराष्ट्रातील जनतेला आणि युवकाला आव्हान करतो की बारा जानेवारी ते सोळा जानेवारीपर्यंत आपण नाशिकला त्या ठिकाणी या आणि त्या युवक महोत्सवामध्ये आपण सहभागी त्या ठिकाणी व्हा. त्याचबरोबर त्याच दिवशी स्थितीप्रमाणे मा जिजाऊंची पण जयंती त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आपले पंतप्रधान विवेकानंदांच्या प्रतिमेला पुष्पहार घालतील, मा जिजाऊला पण त्या ठिकाणी अभिवादन करतील आणि अनेक चांगले कार्यक्रम त्या युवक महोत्सवामध्ये त्या ठिकाणी होणार आहेत. म्हणून आपण सर्वजण सहभागी व्हावं एवढीच विनंती आपल्यामार्फत युवकांना त्या ठिकाणी मी करतो.
सर, आज बार्टी आणि सारथी महाज्योतीचा प- पेपर जो आहे तो विदर्भात आणि इतर ठिकाणी फुटलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी जे आहेत ते सा- आंदोलन करण्याच्या पावित्र्यात आहेत. सातत्याने पेपर फुटीचं जे प्रकरण आहे ते व- अ, वाढत चाललेलं आहे सर.
मी खरं तर आत्ता मी काल लातूरला गेलो होतो, आत्ता मी आलेलो आहे, त्याची व्यवस्थितरित्या माहिती घेतो आणि जर असं काही जर होत असेल तर नक्कीच आमचं हे महायुतीचं सरकार जे जर कुणी चुकीचं काम करत असेल तर त्याच्यावरती कारवाई केली जाईल. Thank you.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.